रस्त्यांवर असलेल्या खड्ड्यांमुळे अनेकांचे अपघात होतात, तर काहींना आपला जीव देखील गमवावा लागतो. मात्र याच खड्ड्यामुळे कोल्हापुरातील एका आजोबांचा जीव वाचलाय. असं म्हणतात की देव तारी त्याला कोण मारी. कोल्हापुरातील कसबा बावडा येथील राहणारे पांडुरंग उल्पे यांना चक्कर आली होती. यानंतर त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल देखील करण्यात आलं. रुग्णालयात डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केल्यानंतर पांडुरंग उल्पे यांना घरी घेऊन जा असा सल्ला डॉक्टरांनी दिला. घरच्यांनीही अंत्यविधीची पूर्ण तयारी केली. पै पाहुणे जमा झाले. मात्र या दरम्यान अशी एक घटना घडली ज्याचा विचार कोणी स्वप्नात देखील केला नसेल. अगदी फिल्मी वाटावी अशी घटना यावेळी घडली आहे. रुग्णालयातून घरी आणत असताना कसबा बावड्यातील स्पीड ब्रेकर खड्डा हा त्यांना जीवनदान देणारा ठरलाय. काही वेळापूर्वी ज्या आजोबांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं त्यांच्या शरीराची हालचाल झाली. या हालचालीनंतर पांडुरंग उल्पे यांच्या नातवानं त्यांना तातडीनं पुन्हा एकदा रुग्णालयात हलवलं. पांडुरंग उल्पे यांना एका खड्ड्यामुळे पुन्हा एकदा जीवनदान मिळालंय. या घटनेमुळे उल्पे कुटुंबियांना जेवढा आनंद झाला त्यापेक्षाही जास्त आश्चर्याचा धक्का बसलाय. ही घटना आता सोशल मीडियावर फार व्हायरल होतीये.
सोळा डिसेंबर रोजी आजांना थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. ते बसले होते घरात, त्यांना चक्कर वगैरे आल्यासारखं जाणवलं, घाम वगैरे फुटलेला. त्यांना लगेच शेजारी सगळ्यांनी गाडीतून घालून हॉस्पिटलला नेलं, बावड्यातील एका हॉस्पिटलला नेलं. तिथं सांगितलं पुढील हॉस्पिटलला न्या, थोडंसं हे वाटत आहे, क्रिटिकल कंडिशन वाटत आहे. तिथून पुढे गेल्यानंतर ना लगेच आम्ही कोल्हापुरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे उपचार वगैरे सर्व चालू होते. त्यांचे उपचार चालू असताना तब्येत थोडी थोडी खालवत निघाली. त्यांची कंडिशन क्रिटिकल होत चाललेली, डॉक्टरांचे उपचार चालूच होते. त्यावेळेला नंतर ना डॉक्टरांनी सांगितले की त्यांची प्राणज्योत मालवत चालली आहे. त्यांच्या मुलगीला वगैरे बोल बोलवून घेतलं. त्यानंतर ना त्यांना पण सांगितलं. मग घरी वगैरे सगळं अंत्यविधीची तयारी चालू केली. निरोप वगैरे मिळाला शेजारी पाजाऱ्यांनी. अंत्यविधीची पूर्ण तयारी वगैरे झाली. त्यावेळेला आम्ही ॲम्ब्युलन्समधून घेऊन येताना कसबा वाड्यात चौगुले गल्लीच्या आसपास स्पीड ब्रेकरवरून गाडी गेल्यानंतर त्यांचा थोडासा हात हल्ल्यागत झाला. हात हल्ल्यामुळे आम्ही एकमेकाला कल्पना दिली. गाडी लगेचच बाजूला घेऊन बघितलं तर त्यांची जरासा आम्हाला तब्येत दाखवा लागल्यानंतर आम्ही लगेच एका खाजगी हॉस्पिटलला गेलो. ई सी जी वगैरे काढला. त्यानंतर थोडं थोडं दाखवल्यानंतर डॉक्टर म्हणले पुढील उपचारासाठी परत एकदा दवाखान्यात जावा. आम्ही डी वाय पाटील हॉस्पिटलला वगैरे गेलो. तिथे कंडिशन क्रिटिकलच होती, पण डॉक्टरांना आम्ही सांगितलं तुम्ही तुमच्यापर्यंत प्रयत्न करा, काय असेल ते आमच्या नशिबाची साथ. नंतर आजोबांचं थोडं थोडं औषधांना उपचारांना रिस्पॉन्स मिळायला लागला. त्यांचा हात वगैरे हालचाल पुन्हा चालू झाल्यानंतर डोळे वगैरे उघडले. आम्ही जरा आनंदात भारावून गेलो. त्यांना उपचार प्रॉपर चालू केले डॉक्टरांनी. त्यांनी त्यांना साथ मिळत गेली आणि डी वाय पाटील हॉस्पिटल वगैरे परत त्यांच्या अँजिओग्राफी अँजिओप्लास्टीच्या उपचारासाठी निरामय हॉस्पिटल वगैरे आम्ही सर्व शर्थीचे प्रयत्न केले आणि आ आमचे आजोबा सुखरूप घरी आले.
धन्यवाद डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटल, निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर शेखर बेसे आणि त्यांच्या स्टाफने वगैरे आम्हाला अत्यंत चांगली हे कॉपरेट केलं, आम्हाला चांगलं रिस्पॉन्स दिला, त्यामुळे त्यां त्यांना सर्वांना धन्यवाद.